कोलकातामधील महिला डॉक्टरचा निर्घृण खून आणि महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ इचलकरंजीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. नराधमांचा निषेध करून त्यांना कठोर शिक्षा करावी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी केंद्र सरकारनं त्वरित कडक कायदा करण्याची मागणी करण्यात आली. कोलकाता इथं महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याप्रकरणी आणि महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या विरोधात सर्वत्र संताप व्यक्त होतोय. या घटनेचा निषेध करत त्या नराधमाला कठोर शिक्षेची मागणी आणि घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शासनानं त्वरित कडक कायदा करण्याची मागणी करत इचलकरंजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत डिजिटल फलकाद्वारे सामाजिक संदेश दिला. या आंदोलनात महिला शहराध्यक्षा रसिका साळुंखे, विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्षा प्राची जाधव, स्मिता पोवार, अर्चना धामोडे, स्नेहा सुतार, गंगा माळगे, अंजली कडतारे, पुष्पा सिंग, सुमन तारळेकर, निशा दिमान, उज्ज्वला पाटील, गीता खामकर, शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शहाजी भोसले, मनोहर जोशी, ऋषिकेश मराठे, सचिन माने, राजेश माळी, रोहित कोटकर, सौरभ साळुंखे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.